कळंबा तलावाच्या पाणलोट क्षेत्रात अनिर्बंध बांधकाम होत आहेत. परिणामी तलावात मिसळणारे नैसर्गिक ओढे आणि जलस्रोत मुजले जात आहेत. त्यामुळं कळंबा तलावाच्या पाणी पातळीत अपेक्षित वाढ झालेली नाही. Kolhapur शहराचा काही भाग तसंच कळंबा आणि पाचगावला अजूनही कळंबा तलावातून पाणी पुरवठा होतो, पण गेल्या काही वर्षात तलाव भरला तरी वर्षभर पाणी टिकून राहत नाही. प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळं पाणलोट क्षेत्रात अनधिकृत बांधकामांचं पेव फुटलंय. त्यामुळे संस्थान काळापासून पाणी पुरवठा करणाऱ्या कळंबा तलावाच्या अस्तित्वाला धोका निर्माण झालाय.
Kolhapur शहराचा काही भाग, पाचगाव आणि कळंबा या गावांना अजूनही कळंबा तलावातून पाण्याचा पुरवठा केला जातो. या तलावाला 150 वर्ष पूर्ण झाली आहेत. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी कळंबा तलावाच्या पाणलोट क्षेत्रात बांधकामं होणार नाही त्याची दक्षता घेतली होती. त्यामुळंच पाणलोट क्षेत्रात असणारं बालिंगा गाव फुलेवाडी शेजारी वसवण्यात आलं. पाणलोट क्षेत्रातून 7 नैसर्गिक नाले वाहत येऊन कळंबा तलावात मिसळत असल्यानं तलाव लवकर भरत होता. पण गेल्या 8-10 वर्षात कळंबा तलावाच्या पाणलोट क्षेत्रात अनधिकृत बांधकामांचं पेव फुटलंय. मोठमोठी हॉटेल्स, मंगल कार्यालयं, कारखाने आणि फार्म हाऊस बांधली आहेत. परिणामी हॉटेल्स, मंगल कार्यालय आणि फार्म हाऊसमधील सांडपाणी थेट कळंबा तलावात मिसळतंय. त्यामुळं तलावाचं प्रदूषण वाढलंय. एकीकडं गाळ साचल्यामुळं कळंबा तलावाची पाणी पातळी कमी झाली आहे, तर त्याचवेळी विविध बांधकामांमुळं नैसर्गिक नाले मुजले असून त्याचा पाणीसाठ्यावर मोठा परिणाम होतोय. शिवाय नाल्यांमध्ये कचरा, प्लास्टिक, झाडांच्या फांद्या, चिकन वेस्ट टाकलं जात आहे. त्यामुळं नैसर्गिक जलस्रोत अडले असल्यानं चांगला पाऊस पडूनही कळंबा तलावात अपेक्षित पाणीसाठा झालेला नाही. कळंबा पाणलोट क्षेत्रात होणाऱ्या अनधिकृत बांधकामाकडं प्रशासनाचं अक्षम्य दुर्लक्ष असून नैसर्गिक जलस्रोताच्या अस्तित्वालाच धोका निर्माण झालाय.
कळंबा तलावातून Kolhapur शहराला मुबलक पाणी पुरवठा मिळावा म्हणून तत्कालीन व्यवस्थेमध्ये त्यावेळी महाराजांनी तिकडचं गाव स्थलांतरित केलं. कारण फक्त एकच होतं की पाणलोट क्षेत्रामध्ये असणारे पाण्याचे झरे, ओढे, नाले यातून कळंबा तलाव भरला पाहिजे. या उलट आताचं शासन, टीपी विभाग आणि विशेषतः या Kolhapur चं जे काही चाळीसगावचं प्राधिकरण आहे ते तेथील अधिकारी वागत आहेत. या पाणलोट क्षेत्रामध्ये बांधकाम उभा राहिली, नाले ओढे मुजवले गेले आणि त्यामुळं जुलै महिन्याच्या भर पावसामध्ये आज कळंबा तलाव 10% सुद्धा भरला नाही. सोबत कचरा एवढा साठलाय, त्यामुळं पाणलोट क्षेत्रामधलं पाणी या कळंबा तलावामध्ये जात नाही.